कौटुंबिक वादातून मायलेकींची कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या, परिसरात हळहळ. मिरज तालुक्यातील मालगाव येथे कौटुंबिक वादातून एका आईने आपल्या सोळा वर्षीय मुलीसह कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. दीपाली खांडेकर आई आणि प्राची खांडेकर मुलगी वय सोळा अशी आत्महत्या केलेल्या मायलेकींची नावं आहेत. या घटनेमुळे मालगाव परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दीपाली खांडेकर यांचा कुटुंबातील सदस्यांशी किरकोळ वाद झाला होता. या वादानंतर दीपाली खांडेकर यांनी आपली मुलगी प्राची हिला सोबत घेऊन घरात कोणालाही काहीही न सांगता त्या निघून गेल्या. कुटुंबियांनी त्या बेपत्ता झाल्याची तक्रार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दीपाली आणि प्राची या दोघी मायलेकी कृष्णा घाटावर नदीत उतरताना दिसल्या. हे फुटेज पोलिसांना मिळताच त्यांनी तातडीने बचाव पथकासह शोध मोहीम हाती घेतली. मात्र अनेक प्रयत्न करूनही त्यांचा शोध लागला नाही. दरम्यान दुर्दैवाने त्या घटनेचा करुण अंत झाला. काही दिवसानंतर प्राची खांडेकर हिचा मृतदेह कर्नाटक हद्दीत कृष्णा नदीत आढळून आला. कर्नाटक पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, परंतु कुटुंबियांचा शोध न लागल्याने त्यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून प्राचीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. या घटनेनंतर काही वेळातच म्हैसाळ बंधाऱ्याजवळ दीपाली खांडेकर यांचाही मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे खांडेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कौटुंबिक वादातून इतके टोकाचे पाऊल उचलल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मिरज ग्रामीण पोलीस रिटेक मिरज ग्रामीण पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.